नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. नुकतंच सुरू झालेल्या बिग बॉस सीझन 5मध्ये झळकत असलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा हात पाय तुटले असून तिच्यासोबत खूपच भयानक प्रसंग घडला आहे. चला पाहूया सविस्तर माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, आता पाहूया आर्या जाधव ही सध्या बिग बॉसमध्ये रोखठोक बोलताना दिसत आहे व हिचा हाच अंदाज तिच्या चाहत्यांना खूप आवडतो. आर्या ही एक रॅपर आहे. आर्या ही अमरावती जिल्ह्यातील मध्यम कुटुंबातील मुलगी आहे. आर्या ही आपल्या करिअरमध्ये यशस्वी होण्याआधी 2018मध्ये तिच्या आयुष्यात एक अपघात घडला. यातच तिने संपूर्ण आयुष्य बदलून टाकले. 2018मध्ये अपघातात ती गंभीररित्या जखमी झाली व त्यामुळे स्वतःचे हातपाय हलवू शकत नव्हती. अशा वेळी आर्या डिप्रेशनमध्ये गेली. मात्र यातूनच पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी आर्याने लिहायला सुद्धा शिकले व अशातच तिने पहिलं रॅप सॉन्ग केलं. मात्र अशा वेळी आर्याला चांगला प्रतिसाद मिळाला नाही व ती मध्यम कुटुंबातली असल्याने रॅपर म्हणून स्वतःची करिअर घडवू शकत नव्हती. मात्र आर्याच्या आईबाबांनी आर्याला पूर्णपणे सपोर्ट केला. तसेच हिने MTV या वाहिनीवरील हसल 2 या कार्यक्रमात रॅप प्रकारातील गायनातून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तिच्या या कामगिरीबद्दल अमरावतीकरांना आनंद व्यक्त होतो. आर्याच्या यूट्यूबवर एक QK नावाचा ब्रँड आहे. रॅप गाणी पसंत करणाऱ्या तरुणांसाठी हा लोकप्रिय ब्रँड आहे. तसेच आर्याने रितेश देशमुखसाठी खास रॅप लिहून तो मंचावर सादर करून दाखवला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस पाहताय का आणि तुम्हाला यातील कोणता कलाकार आवडतो ते सांगा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.